नमस्कार, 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 नमस्कार. मी लाजो शर्मा तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते या कोर्टाच्या नवीन पर्वामध्ये, ज्याचं नाव आहे डोक्याला ताप की अदालत. असं म्हटलं जातं की शहाण्या माणसाने कधीच कोर्टाची पायरी चढू नये आणि म्हणूनच मी रोज कोर्टात लिफ्टनी येते. <laughs> सगळ्यात आधी या मंचावरती स्वागत करते हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीतली सुपरस्टार व्यक्तिमत्व म्हणजेच नाना पाटेकर यांचं जोरदार टाळ्यांनी या अदालतमध्ये मी सरांना बोलवण्याची विनंती करते. Sir please. पण कोर्टाची कारवाई जर सुरू करायची असेल तर नियमाप्रमाणे आपल्याला जज साहेबांना इथे बोलवावं लागेल. त्यामुळे आजच्या जज साहेबांना मी मंचावर येण्याची विनंती करते. आजचे जज साहेब आहेत बॅरिस्टर काका. बॅरिस्टर काकांसाठी एकदा जोरदार टाळ्या.
ये सिंदूर की डिबिया है. जब भी मैं माझ्या घरातून बाहेर जातो तेव्हा मेरी बायको, माझी पत्नी, हे माझी बायको मला देते आणि म्हणते, आज जर तुम्ही ही सिंदूरची डबी आणि टिकल्याचं पाकिट विकून नाही आलात तर घरात यायचं नाही.
जज साहेबांना विनंती करते की त्यांनी बसून घ्यावं. सर, तुमच्यावर इथे खूप आरोप झालेले आहेत, तर सर्वप्रथम मला तुम्हाला विचारायचं आहे की तुम्हाला सरकारी वकिलाची गरज आहे का?
नाही.
सर, सरकारी वकिलावर वायफाय फ्री आहे सर.
मग येऊ द्या.
तुम्ही असे का आलात? ते झाकून का आलात सगळं?
राजकुमार से पहले उनके बूटे आते हैं.
जूते, जूते, जूते.
राजकुमार ने कह दिया मतलब वो बूटे हो गए. इसलिए पहले बूटे आए फिर हम आए. आए रे आए.
हे काय?
माफ करना, पुन्हा केंद्र लग गया. <laughs> इमली के बूटे, बेरी के पेड़े, कैरीचे पन्हे.
राहू द्या, राहू द्या.
<laughs> आओ, welcome नाना जी. तो आपके खिदमत में कुछ पेश करना चाहते हैं.
करिये.
न तलवार की धार से, न गोलियों की बौछार से, बंदा डरता है तो बस नाने पाटेकार से. <laughs> अच्छा लगा नाना जी को, बहुत अच्छा लगा.
तुम्हीच ठरवा सगळं, ते सांगतील तेव्हा म्हणतील ना चांगलं वाटलं.
क्या कह रहे हो मांजरेकर सर, आपके ऊपर भी कुछ कहे? <laughs> कह देते हैं. <laughs> न तलवार की धार से, न तलवार की धार से, न गोलियों की बौछार से महेश मांजरेकर डरते हैं तो बस मेधा मांजरेकर से. और अजित पारबार कैसे हो?
कोण कोण?
अजित पारबार.
कोण आहे? अजित परब.
<laughs> वो मीटर में नहीं बैठ रहा था. मैडम, आपको देखकर मुझे एक शहर याद आ रहा है.
काय काय?
शहर.
शहर नाही, शेर.
आपके इन हसीन पैरों को जमीन पर मत रखना.
क्यों?
खाली मुंग्या आल्या, चावतील.
मग आता तुम्ही पण खाली उभे आहे, तुम्हाला मुंग्या नाही चावत?
<laughs> हम राजकुमार है, राजकुमार को मुंग्या नहीं चावते. आईच्या गावात.
अरे.
एक मिनिट, ही शाईची दौत कुणाची आहे? घेऊन जा.
शाईची दौत कुणाची आहे असं म्हणाले यांना.
एक मिनिट.
शाईची दौत बोलली.
ऐका ऐका हो.
एक मिनिट, माझं नाव हवालदार भोंडू आहे.
ओ, I am sorry. तर ह्यांचं नाव आहे हवलदार झंडू.
झंडू नाही, भोंडू हवालदार. माझी केस आहे, एका माणसानं ना चार चार लग्न केली आहेत. चार लग्न करणं गुन्हा आहे.
कोण आहे तो माणूस? बोलवा त्याला. काय आता यांचं?
लोकोबा कारंडे हाजीर हो.
छान आहे सगळं. असेन मी एक नगण्य पात्र, म्हणून माझ्या एंट्रीला एवढा विलंब. या नाट्याचार्याच्या अभिनय संपन्नतेकडे असं काना डोळा का करावा? माझा अनुभव दांडगा, शब्द संपत्ती भरपूर. कानेटकर, कालेलकर, शिरवाडकरांचे पल्लेदार वाक्य टाळ्या वाजेपर्यंत खेचून न थांबता मला अव्याहतपणे बोलता येतात.
फक्त बोलताच येत नाही तर बोलता बोलता समोरच्याला ब्लँक करता येतात. मग माझ्याकडे दुर्लक्ष का? बाई, तुम्ही काही म्हणालात, कितीही म्हणालात तरी तो मी नव्हे.
काय झालं सर, घसा सुटला?
चहा मिळेल का जरा?
मिळेल मिळेल सर, चहा तर मिळेल. तुम्ही घ्या वाक्यात तोपर्यंत तिकडे बघ.
राजे सज्जनगडाकडे रवाना झालेले दिसतात. ही एक गोष्ट फार बरी झाली. जे आम्हाला साधलं नाही ते कार्य समर्थक सहज सिद्धलं जाईल याचा आम्हाला भरोसा होता. पण तुम्ही काय गोष्टी झाला, हे कार्य समर्थक सहज सिद्धलं जाईल. राजे सज्जनगडाकडे रवाना झाले दिसतात. ही गोष्ट फार बरी झाली. अरे आम्ही काय करायचं, आम्ही कुणाकडे बघायचं हे कळत नाही आम्हाला. आम्हालाही तुम्हालाही कळत, मलाही काही कळत नाही. प्रत्येक वेळी न्याय असं का करायचं? हे न्याय देवता, आम्हालाही न्याय दे.
चहा चहा.
चहा पिऊन आम्हाला जरा बरं. इथे सोलो लोक चालू आहे.
हो चहावाले काका, तुम्ही बाजूला सरका.
हा.
मध्ये कशाला आला?
तर पुन्हा एकदा आपण या केसकडे वळणार आहोत आणि नाना सरांवरती पहिला आरोप असा आहे. आपल्याला माहितीये की नाना सर हे खूप मोठे अभिनेते आहेत, अभिनय ते वेगवेगळ्या प्रकारचा करत असतात, पण त्याचबरोबर नानांना कविता वाचनाची सुद्धा आवड आहे. पण तरी सर आम्ही असं ऐकलंय की तुम्ही नवीन कलाकारांना प्रोत्साहन देता, तुम्ही नवीन दिग्दर्शकांना प्रोत्साहन देता, पण तुम्ही नवोदित कवींना प्रोत्साहन देत नाही. म्हणजे माझ्याकडे काही कविता आल्या आहेत नवोदित कवींच्या, त्यातलीच एक सादर करते.
त्यातली का त्यांनी आरोप केलाय का?
हा, तर कविता अशी आहे. तुझी आठवण येताच पाण्यात दगड मारला, आवाज आला डुबुक.
वा.
सर शब्दांकडे लक्ष द्या.
नाही, तिकडेच आहे, तुझ्याकडे नाही.
तुझी आठवण येताच पाण्यात दगड मारला, आवाज आला डुबुक, तेव्हा तो म्हणाला तोबुक तोबुक तोबुक.
डुबुक. हा. आहा. आहा. मला तुझा हा आरोप मान्य आहे. अप्रतिम, फारच छान.
पण नाना सर, असे असे लोक भेटत असतील, पुस्तकं वगैरे तुम्हाला देत असतील, त्यावरती तुमची प्रतिक्रिया मागत असतील, त्यावर तुमचं काय म्हणणं असतं?
मी माझ्या पद्धतीनं देतो प्रतिक्रिया, म्हणजे कोणी नसताना. आणि खरं सांगतो, मकरंद अनासपुरेंना तुम्ही विचारा, आम्ही एक कविता संग्रह आम्हाला मिळालेला आहे, तो आम्ही खूप थकलो की तो वाचतो. अशाच अप्रतिम अभिजात आहेत त्या.
तर सरांनी हा आरोप मान्य केलेला आहे. यावर मला सरकारी वकिलांना विचारायचे की त्यांचं काय म्हणणं आहे.
जानते हो कविता क्या होती है? <laughs>
क्या होती है?
जानते हो कविता कौन थी?
कौन थी?
हमारी डाव.
हाँ?
मेरी डाव आई है, मैं खेल रहा हूँ. <laughs> मेरी कविता सुनना चाहोगे नाना जी?
हा.
<laughs> है लकड़ी की काठी, काठी पे घोड़ा, घोड़े की दुम पे जो मारा हथौड़ा, घोड़ा म्हणाला, घोड़ा म्हणाला. <laughs>
काय खेळताय काय?
इस खेल को नहीं जानते?
नाही.
पाईप, बॉल आणि ग्लासचा खेळ.
तो नाही जाणार त्यात, शक्य आहे का ते? ग्लास केवढा, बॉल केवढा, कसं शक्य आहे?
जब राजकुमार ने कहा है तो गेंद को बॉल में जाना होगा. देखना चाहोगे कैसे?
कैसे?
<laughs> जरूर देखो. <laughs> देखा, इस बॉल में ये गेंद गया.
वो काम से गया.
कविता केल्या पाहिजे. आम्ही आमच्या तरुणपणी कविता केलेल्या होत्या. अंग्रेजी में कहते की I love you.
हा.
अंग्रेजी में कहते I love you, Gujarati में તમે પ્રેમ કરું છું, बंगाली में कहते आम्ही तुमचे बाहुबली.
हा? बाहुबली, आम्ही तुम्हारे बाहुबली असं आहे ते.
और पंजाबी कहते हड़प्पा तो मी नव्हे.
खतरनाक आहे हा माणूस, नाद नाही करायचा हा. एकटाच खतरनाक. सेल्फी काढू, सेल्फी.
या माणसाचं काय चाललंय इथे? कोण आहेस तू?
सरांवरती पुढचा आरोप आहे सर की तुमच्यावर तुमच्या काही तंत्रज्ञांनी असा आरोप केलाय की शूटिंगच्या दरम्यान दिग्दर्शकांना तुमच्यावर ओरडता येत नाही म्हणून ते त्यांच्यावर राग काढतात.
होय.
म्हणजे लेकी बोले सुने लागे जसं असतं तसं.
होय.
तर सर, मला मांजरेकर सरांना विचारायचं की असं कधी झालं होतं का?
काय होतं की एक सिनियरिटीचा मान ठेवायला लागतो कधी कधी, त्यामुळे काही करताच येत नव्हतं. पण काय करणार ना, बोलता येत नाही.
अरे पण मला एक साधा प्रश्न, बोलता येत नाही म्हणजे बोलता न येण्यासारखं मी काही करायचो का?
नाही, इन जनरल काही असं असतं ना की एक आर्टिस्ट आपलं एक एक घेऊन येतो, मग ते रिहर्सलमध्ये कळतं आता बापरे आता सांगायचं कसं, मग एक तिसऱ्यालाच एक आपण पाहुण्याच्या ते जाऊ दे, साप मारायचा असतो ना पाहुण्याच्या काठीने, हा, तर तसं ते एक.
पाहुण्याच्या काठीने, हा. अरे पण मी तुला दिग्दर्शक म्हणून मान्य केल्यानंतर तुझ्या डोक्यामध्ये ही का अडी होती?
हो. नाही, असं अडी काही नव्हती.
मग?
अडी काही नव्हती, पण त्यांनी फायदा झाला की नाही तुम्ही सांग तिकडे कोर्टात.
बर.
आता मी जज साहेबांना विचारणार आहे की तुमचं यावर काय मत आहे?
नाही, माझं म्हणणं एवढंच आहे की हा चहावाल्याचा जो चहा आहे,
हा.
हा एक उत्तम असा चहा यांनी या पोराने दिलेला आहे. आणि विशेष म्हणजे
मला जे आवडलं आहे, तू जे क्वालिटी मेंटेन केलेली आहे, गेल्या 8 दिवसापासून हा मुलगा सेम चहा देतोय.
वा, टेस्ट सेम आहे.
ओ साहेब, तो 8 दिवसापूर्वीचा चहा पिताय तुम्ही. सेम काय, लवकर प्या ना, ग्लास द्यायची तिकडं.
कारण ते तुमचं काय मत आहे पटकन लवकर.
माणसाला प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने वागावं लागतं. आता माझ्या 4 लग्न झालेली आहेत. किती?
4.
प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं वागावं लागतं मला.
Great.
एका ठिकाणी जातो मी तेव्हा बायकोला विचारतो मी, काय ग कशी आहेस, बरी आहेस ना, चहा वगैरे देणार आहेस की नाही?
हा, पाहिजे का तिथून आता?
असं बायकोला विचारतो.
अच्छा.
पहिल्या बायकोला.
पहिल्या बायकोला, दुसऱ्या बायकोला.
काय ग ए, चहा वगैरे देणार आहेस का नाही? का हानू तिकडं येऊन? हा घुसनळे कधीपासून चहा मागतोय, दिना झाली, हानू का तिकडं?
तिसऱ्या बायकोला.
आईचं लुगडं धुतलं, चहा देणार आहेस का नाही?
अरे. आणि चौथ्या बायकोला.
गिरो सालो गिरो मगर उस झरने की तरह.
नाही नाही नाही, आज नाही, त्या दिवशी, त्यानंतर आज मध्ये कधीच नाही केलं मी, खरं सांगतो नाही. हा.
आजच्या या अदालतमध्ये नानांनी सगळे आरोप मान्य केले आहेत, पण या अदालतचा एक नियम आहे सर, की शेवटी एक शिक्षा भोगावी लागते आणि ती काय असेल हे तुम्हीच ठरवा.
नाही, शिक्षा असं नाही म्हणू आपण त्याला, पण सगळ्यांची एक इच्छा पूर्ण करणे असं एक असतं या अदालतचा नियम. तर नाना, तुमच्या आवडीचा एखादा डायलॉग आम्हाला नक्कीच ऐकायला आवडेल, तुमच्या आवडीचा कुठलाही तुमचा.
To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं, की फेकून द्यावं या देहाचं लखतर त्यात गुंडाळल्या जाणीवेच्या यातनेसह मृत्यूच्या काळ्याशार डोहामध्ये, आणि करावा सर्वांचा शेवट, माझा, तुझा, याचा आणि त्याचा सुद्धा. मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधीही. पण त्या निद्रेला पुन्हा स्वप्न पडू लागलं तर हीच खरी मेख आहे. नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही, म्हणून आम्ही सहन करतो हे जुने जागेपण, सहन करतो प्रेताच्या निर्जीवपणानं अभिमानावर होणारे बलात्कार, अस्तित्वाच्या गाभारात असलेल्या सत्वाची विटंबना, आणि अखेर करुणेचा कटोरा घेऊन उभे राहतो खालच्या मानेनं आमच्याच मारेकऱ्यांच्या दाराशी.
विधात्या, इतका कठोर का झालास? एका बाजूला ज्यांना आम्ही जन्म दिला ते आम्हाला विसरतात आणि दुसऱ्या बाजूला ज्यांनी आम्हाला जन्म दिला तो तू सुद्धा आम्हाला विसरतोस. मग विस्कटलेल्या हाडांचे हे सापळे घेऊन हे करुणा करा, आम्ही थेरड्यानी कोणाच्या पायावर डोकं आदळायचं रे, कोणाच्या?
वा.